शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज नवरात्रीचा कलर आहे मोरपंखी आणि ही मी मोरपंखी कलरची साडी घातली आहे. तर हे साडी डिसेंबर 2017मध्ये माझ्या आईपप्पाने आणली होती. आम्ही गावाकडल्या शेतामध्ये नवीन विहीर पाडली होती आणि त्याच्या सवासणी घातल्या होत्या. तर त्यावेळेस आईपप्पाने हे आयरमध्ये आम्हाला आणलेली होती. तेव्हा समर्थ फक्त 6 महिन्याचा होता. तेव्हाची ही साडी आहे आणि मला आजपर्यंत हा ब्लाऊज येतोय. म्हणजे मी ह्या ब्लाऊजमध्ये बसायला लागले आता हळूहळू. हाय लाडू, हाय करतो तुम्हाला. Good morning.
Good morning.
कसं आहे तू?
मी
छान आहे. कसे आहेत विचार सगळे?
मी
चपाती आणि मसुरीची डाळ, डाळ कांदा काळ्या मिरच्यामधला डब्यासाठी. दादू.
बाय.
बाय. लढू नको म्हणून सांग त्याला, दादा म्हणून लढते. तर छान सकाळ सकाळी ऊन पडले. सकाळचं छान असं वातावरण, ऊन पडलंय आणि समर्थ स्कूलला पण चाललाय. हे बघा. आज खूप भारी वाटते. कशा बसलं तू रानू? हा, गुड बॉय. काय बनवतोय तू? बिल्डिंग बनवतो. बनवा बनवा. त्याला आवरून दिलं, तो तर गेला स्कूलमध्ये. तर आता मी जाऊन फुलं घेऊन येणार आहे देवपूजेसाठी. तर देवपूजेपासून आपल्या डेली ब्लॉगला सुरुवात करूया. आपण फुलं घेऊन येऊया. कपडे हे धुवून टाकले मी, वाळतायत कपडे. लाडूली आली. जय जय बाप्पा करू चला. सकाळी छान असं ऊन पडलंय तर छान वाटतंय. चिमण्याचा चिवचिवाट. पाऊस होता ना 4 दिवस, तर कसल्या ते चिमण्या काही दिसत नव्हतं बाहेर. हा, चिमणे आले. छान अशी देवपूजा करून घेऊया. तर छान अशी देवघरासमोर मी रांगोळी काढत आहे. पंखी कलर माझ्याकडे नाही, पण जे आहे ते भरूया. मला लहानपणापासूनच रांगोळी काढायला खूप आवडते बरं का. 5 बोटाची ही रांगोळी मी छानपैकी गावाकडं काढायचे सडा रांगोळी केल्यानंतर. पण इथं सिटीतलं घर छोटंसं, इथं काही व्यवस्थित करता येत नाही. देवासमोरही काढलं तरी लाडू थोडा वेळ सुद्धा ठेवत नाही. मी थोडं जरी इकडे इकडं झाले की लगी मोडामोडी करतो. आणि रांगोळीची कला माझ्या हातात थोडीफार आहे, तेवढं काही लई एक्सपर्ट नाही, पण बऱ्यापैकी मला रांगोळी जमतात आणि आवडतात ही काढायला.
मोरपंखी कलर करायला हिरवा कलर लागतो, तोही माझ्याकडला संपलाय.
मग ते किती वेळही लागो, मी रांगोळी काढत बसत असते. आणि आजही मी छान अशी रांगोळी काढली. तर इथून पुढे तुम्हाला रांगोळी सारखं पाहायला भेटतील आपल्या ब्लॉगमधून. आपली देवपूजा आणि रांगोळी. आपली देवपूजा आणि रांगोळी. देवपूजा आणि रांगोळी काढून घेतली मी. किती छान वाटतंय ना. बस स्पेशल म्हणलं रताळ्याची खीर बनवावी, तर अगदी एकच रताळं शिजवून घेतले मी. सर्वात अगोदर आपण याची साल काढून घेऊया. Sweet potato, sweet potato, sweet potato रे बाळा. हां, स्वीट पोटॅटो. स्वीट पोटॅटो आवडते ना तुला? नको तुला स्वीट पोटॅटो? खीर बनवू मग. खीर खाणार ना? खीर खाते बाळ माझं. तर चांगलं शिजल्यामुळे ना अगदी पटकन याची साल सगळी अलगद निघून जाते. हे बघा किती फास्ट निघालं. स्वीट पोटॅटो खीर. पोती तर नको तुला. तर ह्याला आपण बरं बरं नको. आता ह्याला मी खिसून घेते. मिक्सरला बारीक केलं तर पूर्ण याची गाळच होतो आणि पूर्ण चव जाते. हे बघा किती मस्त खिसते. कढई गरम करायला ठेवू आणि त्यामध्ये दूध टाकून घेऊया. त्याला छान उकळी आले, त्यामध्ये खिसून घेतलेला रताळा टाकायचा आहे. सगळं छान एकजीव करून घ्यायचं. वरतून सोडायचं आहे तूप. तूप सोडल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं. एक वेगळाच सुगंध येतो, छान असा वास येतो याचा.
एक जीव झाले. सगळ्यात शेवटी टाकायचा ह्याच्यात गूळ. तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखर टाका आणि छान गूळ विरघळून घ्यायचा. अशी झाले एक जीव. देवाला नैवेद्य दाखवला सगळ्यात अगोदर. आणि आता हे फ्रीजमध्ये गार व्हायला ठेवते. गार ठेवायला ठेवलं नाही, घट्ट होते. होण्यासाठी ना आता मी फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, माझ्याकडे ही मातीची, चिनी मातीची कढई आहे, त्यामध्ये ठेवते. अपलोड होईना म्हणून मी वर गच्चीवरती आले. बघूया आता इथं तरी ब्लॉग लवकर अपलोड होतोय का. तसं तर मी एकला करते, केला होता, पण सगळं ब्लॅक ब्लर ब्लर दिसालं म्हणून डिलीट करून डबल अपलोडला लावलाय. डोकं दुखायला लागलंय. लाडू उठला माझा, लाडू झोपलेला. पिलू माझं झोपलं होतं. लाडू झोपेतून उठला आणि लाडूनं ना शू केलेली दोन वेळा झोपीमध्ये. असं त्याला समजतं, पण झोपलेल्या जागेत ना त्याला खरं समजत नाही. झोपेत होऊन जाते दूध पेल्यामुळं. आणि मी लगेच काय केलं, बाहेर कडक ऊन पडलंय हे बघा, तर पटकन चादर आणि दुपटं धुवून टाकलं. म्हणजे 5-6 वाजेपर्यंत चांगलं वाळेल. आता वाजले 2. 2 झालेत, मी अजून फराळीचं बनवलं नाही, तर आता मी फराळीचं बनवते. तर फराळीचं मध्ये बनवणार आहे आज मी भगरचं उपीट. तर सगळ्यात अगोदर भगर भाजून घ्यायचं आहे, जसं आपण रवा भाजून घेतो ना त्याच पद्धतीनं. तेल टाकते थोडं, म्हणजे आपलं भगर छान भाजेल. शेजारला थोडंसं काम चालू आहे, असं भाजलंय. आता मी शेंगदाणे भाजून घेते. भाजून ना आपण त्याच्या दोन फांगा करूया, म्हणजे छान उपीटमध्ये चव येईल. भगर काढून घेते. त्याच कढईमध्ये फोडणी टाकायला.
बघा, भाजल्यानंतर ना भगर असं कलर बी बदलतो आणि छान होतं फुलल्यासारखं. ते साल काढून घेऊया. लाडू, झाले पॉपकॉर्न? लाडूला पॉपकॉर्न दिले खायला. उपीटामध्ये ना असे भाजलेले शेंगदाणे खूप भारी लागतात. पोळालेत, गार नाही झाले. कढई गरम झाले, पाणी तेल टाकूया. तेलामध्ये चिल्ली फ्लेक्स, हो, मस्त असं उपीट बनवून तयार आहे, तिखट झणझणीत. च्या फराळीमध्ये आहे रताळ्याची खीर आणि भगरचं उपीट.